प्रभाग क्रमांक 15मध्ये काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांनी भव्य अशी सांगता रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. या रॅलीसाठी आमदार विश्वजित कदम, पूजा वहिनी विशाल पाटील, जितेश भैया कदम हे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 15मध्ये काँग्रेसकडून मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, सोनल पाटील आणि स्मिता यमगर हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आज सार्वजनिक प्रचाराची सांगता होत असल्याने प्रभाग 15मधील रमामाता नगर, 100 फुटी, गणेश नगर, आंबेडकर नगर या परिसरात काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांनी कार्यकर्त्यासहित जल्लोषी सांगता रॅली काढत काँग्रेसला मतदान करण्याचे आवाहन केले.
प्रचारात सहभागी झालाय, काय बाबा?
खरं तर मी ह्या वर्षाचा वाढदिवस मी साजरा करत नाही. आम्हा कदम कुटुंबाच्या परिवारामध्ये दोन दुःखद घटना सन 2025मध्ये घडल्या आणि मुळातच खरं निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि अशा प्रसंगात वाढदिवस साजरा न करता मी लोकांना आवाहन केलं होतं की आपण सामाजिक उपक्रम राबवावीत, हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या रुग्णांना फळवाटप करावं, अनाथ आश्रमांमध्ये काहीतरी साहित्य फळवाटप करावं, किंबहुना या ठिकाणी धार्मिक स्थळांची स्वच्छता करावी. आणि माझंही नैतिक कर्तव्य होतं. आज महानगरपालिकेच्या शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज खरं वेळ काढणं महत्त्वाचं आणि तो मी काढलेला आहे, याचाच मला आनंद आहे.
55चा आकडा विरोधकांनी खास करून भाजपनं सांगितलंय. तुमचं प्रिडिक्शन आता एकूण काय प्रचार संपलेला आहे?
पण मी आकडा सांगणार नाही, पण एवढं नक्की सांगेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून ही 50%च्या वर जागा जातील आणि सत्ता ही सांगलीची ही महाविकास आघाडीची राहील.
एकीचा पॅटर्न पुढच्या निवडणूक.
आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा दोन्ही पक्ष एक दिलाने एक विचाराने जिल्हा परिषद पंचायतीला सामोरे जातील, हा मला विश्वास आहे.
धन्यवाद.